शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, प्राचार्य रमेश होसकोटी, प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांच्या हस्ते शिक्षक संतोष यादव यांच्या नाविन्यपूर्ण नव उपक्रमास SANGLI जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाचे पारितोषिक. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था विद्या परिषद पुणे यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या नव उपक्रम स्पर्धा 2023-24 पुणे विभागीय पुणे अंतर्गत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. यामध्ये संतोष नानासाहेब यादव शिक्षक, महानगरपालिका शाळा क्रमांक 1 मिरज, महानगरपालिका शिक्षण विभाग SANGLI यांच्या स्क्रोलिंग लाईट या नाविन्यपूर्ण नव उपक्रमास प्रथम क्रमांक आला. महानगरपालिका शाळा क्रमांक 1 मिरज येथील नव उपक्रमशील शिक्षक संतोष नानासाहेब यादव यांच्या कल्पनेने स्क्रोलिंग लाईटपासून एक नवीन उपक्रम सादर केला आहे. संतोष यादव यांनी सन 2021 पासून आठवडी बाजार, परसबाग, पुस्तकांची गुढी, कोरोनाची होळी, जाऊ तिथे वाचू, My name only my hand, ज्ञानाचा दीपोत्सव, माझे शरीर माझा योग, माझी शाळा माझा विठ्ठल, माझे शिक्षक माझे गुरु असे विविध 60पेक्षा अधिक नाविन्यपूर्ण उपक्रम महानगरपालिका शाळा क्रमांक 1 मिरजमध्ये राबवले आहेत. शिक्षक जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था SANGLI यांनी पारितोषिक वितरण केले. सर्व स्तरातून शिक्षक संतोष यादव यांचे अभिनंदन होत आहे. या नव उपक्रमास शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सविता पवार, श्रीमती सुलभा ढमाले, सौ अमृता सावंत, सौ महानंदा राजमाने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. Bureau report, SBN Marathi, Sangli.